अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.
फाजल खान, तुम्हारी फौज किले के पिछले बाजू में रहेगी. ये सिवा के लोग कहीं से भी दगा दे सकते हैं, समझे? जी हुजूर. मसूद, तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी. अगर कुछ भी गलत लगा तो सीधा हमला बोल देना. जी हुजूर. और चौकन्ना रहना. ये मराठे सामने से वार नहीं करेंगे, छिप छिप के वार करना उनकी फितरत में है.
सर्व प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
देखते हैं कितने दिन तक सिवा इस किले में झेलेगा.
सर्व प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे. मागच्या प्रेक्षकांना दिसत नाहीये.
आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा. चौकन्ना रहना. कहीं पे भी घेरा कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा, समझे? जी हुजूर.
राज, त्या सिद्धीनं लईच मजबूत येडा लावलाय. मुंगी सुधीक आत बाहेर करू शकत नाही आणि त्यात भर म्हणून टोपीकर माकडं बी आलाय तोफा घेऊन त्यांच्या सोबतीला.
एकीकडून सिद्धी, दुसरीकडून शाहिस्ते खान. आता आम्ही संपलो असं वाटून हे टोपीकर इंग्रज आमच्या वैऱ्याच्या छावणीत त्यांच्या मदतीला आलेत. व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले हे इंग्रज, यांना व्यापारापेक्षा या देशाच्या राजकारणात अधिक रस. यांना वेळेवरच ठेचलं नाही तर येणाऱ्या काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे.
होय राजे, पण आता यातून मार्ग काढायलाच हवा, कारण लवकरच गडावरील रसद देखील संपेल.
होय बाजी, आपण लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळगड जवळ करूया. विशाळगडावर पोहोचताच पुन्हा नव्या जोमानं आपण सिद्धीवर हल्ला चढवू.
अगदीच योग्य विचार आहे राजे. आपण इथून बाहेर पडलो तर आपणास गनिमांची दोन्ही बाजूने कोंडी करता येईल.
शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफील ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल. आणि त्यासाठी तुमचा बेत काय नाईक?
राज, बेत असा आहे की जेव्हा आपण गड सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहत्याल. एका पालखीमध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवा काशीद.
पण नाईक शिवा?
राज, दोन पालख्या असत्याल तर दुश्मनास चकवा देता येईल आणि आपल्याला गड उतरायला येळ सुधीक मिळेल.
पण नाईक, आमच्यासाठी आम्ही शिवाचा जीव धोक्यात घालायचा?
तसं नाही राज, म्हणजे गस्तीची पथकं हुकली की शिवा पालखी तिथं सोडल आणि थेट आपल्याला येऊन भेटल की. काय रे शिवा?
होय राजे, तुम्ही काय बी काळजी करू नका सर.
शिवा, आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण प्रिय आहे.
होय राजे, अहो नाईक म्हणतात तसंच होईल. पथक हुकताच मी तुम्हाला येऊन भेटतो. राजे, नाईकांनी याआधीही स्वराज्य संकटात असताना योग्य ते मार्ग सुचवले आणि यावेळी त्यांचा भेद चुकणार नाही राजे.
होय नाईक, आता तुम्हीच आमचे शंभू शंकर, तुम्हीच मार्ग दाखवा.
वय राज, फक्त आजची रात द्या, गनिमाचा सुगावा घेतो आणि मग उद्या रात्रीच गड उतरू.
जौहरच्या भेटीचा काय तपशील?
सर्व काही तयार आहे महाराज. आपण सांगितल्यानुसार आम्ही जोहरच्या छावणीत जायला निघतो आहोत.
पंत, जौहरच्या छावणीवर आमच्या शरणागतीचा मोहिनी मंत्र असा काही फुंका की गेले कित्येक महिने कडकडीत असलेला वेढ्याचा पीळ अगदी गुंगी आल्यासारखा ढिला पडला पाहिजे. हेरांच्या वाटेवरून सुरक्षित जागेवर पोहोचण्यासाठी आम्हाला जितका जास्त वेळ मिळेल तितका पदरात पाडून घ्यायचा आहे. जगदंब जगदंब जगदंब. त्याची चिंता.
हे अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा
होय होय हो. अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लईये. आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजानं युगत मांडली. बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची चुपान सिद्धीच्या खेम्यात पंत तो जिभेन हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हो हरी हरी हो. द्यावा नाही.
तयार? माझ्या जीवीच्या जीवलगांनो, आज पौर्णिमा. पौर्णिमेला आपण चंद्रदर्शन घेतो, पण आज आभाळातल्या चंद्राला काळोख्या ढगांनी झाकलंय आणि स्वराज्याचा चंद्रमा सिद्धीच्या सैन्यानं कोंडलाय. त्याला मोकळं करण्यासाठी आज आपल्याला एक अत्यंत भयानक वाट चालायची. वाट बिकट आहे, पण त्या बिकट वाटेवर चालण्याचं भाग्य आपल्यासारख्या भाग्यवंतांनाच लाभतं. आणि अशाच भाग्यवंतांची नावं इतिहास अभिमानानं आपल्या कपाळावर मिरवतो.
आपला घास घेण्यासाठी आपला वैरी तिथं काळ दाढा वासून खालून आसुरी आनंदानं आपल्याकडे पाहतोय. त्याला हे माहित नाही की आम्ही मृत्यूच्या अकराळ विक्राळ दाढा पाहून त्याला घाबरत नसतो. आम्ही त्या मोजून त्याच्याच घशात घालत असतो.
हरे हरे.
आणि म्हणूनच आम्हाला मराठे म्हणतात. माझ्या मानी मराठ्यांनो, चला चला आज सह्याद्रीच्या जंगलाच्या दाट ढगांमधून स्वराज्याच्या स्वर्गाची वाट शोधूया. चला चला आज आभाळातल्या चंद्राला आपल्या 600 समशेरींच्या 600 चंद्रकलांचं दर्शन आपण घडवूया.
मुजरा राज.
नाईक, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. काय खबर?
राज, आपल्याला लग्नाला जायचंय.
लग्नाला? नाईक, काय बोलताय आपण?
अहो बाजी, तुमच्या ध्यानात नाही आलं वाटतं. थांबा, थोडं इसकटूनच सांगतो. ए गाड्या हो यार, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही, लग्नाला चला. बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन ऐका. हो बाजी काका नीट ऐका तुम्ही हो, कान देऊन.